पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763037257, 8788151739, 8482919999.
विधानसभा निवडणूक निकालानंतर अखेर महायुतीचा मंत्रिमंडळ विस्तार पार पडलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये रविवारी एकूण 39 जणांचा शपथविधी पार पडलाय. यात 18 नवीन चेहऱ्यांना मंत्रिमंडळात स्थान दिलं गेलंय. पण महायुतीच्या तिन्ही पक्षाकडून अनेक वरिष्ठ नेत्यांना मंत्रिमंडळातून डावलण्यात आलंय. बड्या नेत्यांचा पत्ता कट झाल्यामुळे महायुतीमध्ये नाराजीचा सूर बघायला मिळतोय. महायुतीतले मित्र पक्ष देखील नाराज झालेत. अनेकांनी तडकाफडकी नागपूर येथील अधिवेशन सोडून घरी जाण्याचा निर्णय घेतलाय. महायुतीतलं हे नाराजी नाट्य सुरू असताना राज्यात विविध ठिकाणी छगन भुजबळ यांचे समर्थक आक्रमक झालेत. छगन भुजबळ यांचा मंत्रिमंडळात समावेश करून घ्यावा अशी मागणी समर्थकांकडून केली जाते. याबाबतची एक महत्त्वपूर्ण बैठक भुजबळ फार्म हाऊसवर पार पडते. या बैठकीनंतर छगन भुजबळ मोठा निर्णय घेण्याची शक्यता वर्तवली जाते. भुजबळ महायुतीतून बाहेर पडतील अशी शक्यताही वर्तवली जात आहे. एकीकडे भुजबळांच्या नाराजीच्या बातम्या समोर येत असताना भाजपचे वरिष्ठ नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी सूचक विधान केलंय. अजित पवार छगन भुजबळांबद्दल योग्य तो निर्णय घेतील असं वक्तव्य बावनकुळेंनी केलंय. बावनकुळेंच्या वक्तव्यानंतर भुजबळांना मंत्रिमंडळात सामावून घेतलं जाईल असं बोललं जात आहे. भुजबळांच्या नाराजीवर बावनकुळे म्हणाले, छगन भुजबळ हे आमचे वरिष्ठ नेते आहेत. त्यांनी महायुतीला मोठा आशीर्वाद दिलाय. ज्येष्ठ नेते म्हणून महायुतीला सांभाळलं आहे. त्यांनी अनेक वर्ष Maharashtra त मंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणून जनतेची सेवा केली. त्यामुळे अजित पवार छगन भुजबळांबद्दल योग्य तो निर्णय घेतील.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.